मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश. आमच्या शाळेत आहे पूर्णपणे मोफत प्रवेश. फी नाही की डोनेशन नाही. मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण.
सर्व सुविधांनी युक्त शाळेची नवीन इमारत, स्वच्छ व सुंदर शालेय परिसर. शाळेत ई लर्निंगची सोय, टॅब व प्रोजेक्टरच्या सहाय्याने अध्ययन अध्यापन.
प्रत्येक विषयाची उत्कृष्ट तयारी आणि वैयक्तिक मार्गदर्शन. तज्ज्ञ, अनुभवी व उच्च शिक्षित गुरुजन वर्ग.
अहो, ही कोणत्या महागड्या शाळेची जाहिरात नाही. शाळेची ठळक वैशिष्ट्ये: सर्वांना मोफत पाठ्यपुस्तके, मुलींसाठी सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना आणि उपस्थिती भत्ता,
मोफत गणवेश, अल्पसंख्याक शिष्यवृत्ती, दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर भत्ता या शासकीय योजनांचा लाभ.
अवांतर वाचनासाठी गोष्टींची भरपूर पुस्तके,
मोफत दर्जेदार माध्यान्ह भोजन सोबत पौष्टिक पूरक आहार.
शिस्तीबरोबर प्रेमळ वातावरण, हसत खेळत ज्ञानरचनावादी व कृतीयुक्त शिक्षण.
प्रत्येक कार्यक्रमात पालकांचा सक्रिय सहभाग. तालुका व जिल्हास्तरीय स्पर्धेत विद्यार्थ्यांचा सहभाग व यशाचे मानकरी.
शाळेतील विविध उपक्रम, विद्यार्थ्यांचे वाढदिवस, आरोग्य तपासणी, बालवारकरी दिंडी सोहळा,
रक्षाबंधन, सामान्य ज्ञान दहीहंडी, कला कार्यानुभव कार्यशाळा, विज्ञान प्रदर्शन तसेच नियमित बालसभांचे आयोजन.
परिसर भेट, गणित व संभाषण कौशल्य वाढीसाठी बाजाराचे आयोजन, शाळा स्तरावर बौद्धिक व क्रीडा स्पर्धा,
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी भव्य अशा वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन.
नियमित योगासने, सूर्यनमस्कार व कवायत.
एवढ्या सगळ्या सुविधा, उत्तम संस्कार व नैतिक मूल्यांचे शिक्षण देणारी आपल्या गावातील.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण माता भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता गुणवत्ता गुणवत्ता.